नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि मी तुम्हाला हे शेवग्याचं झाड दाखवत आहे. तर हा फिश टँक आहे, त्यामध्ये शेवग्याचं झाड आहे, हे पहा. आणि याच्यामध्ये मी हे लावलेलं आहे. याला तीन वर्ष झालेली आहेत लावून आणि हे वरती गेलेलं आहे. तर हे असं वरती गेलेलं आहे. आणि किती साईजचं मी तुम्हाला हे लावलं होतं ते पण सांगून देते. आता याला एका वर्षापासून दोन तीन दोन वर्षापासून याला शेंगा येत आहेत. तर हे असं लावलेलं आहे. तर याच्यामध्ये हे जरबेराचं खूप सुंदर असं हे फूल उमललेलं आहे आणि याच्यामध्ये मी रोप लावलं होतं जरबेराचं. तर हे शेवग्याचं हे झाडाचं फांदी आहे आणि ह्या साईजची फांदी मी लावली होती, एप्रिल महिन्यातच लावली होती आणि त्याला आता तीन वर्ष झालेली आहेत. एका वर्षानंतर याला शेंगा यायला चालू झालेलं, म्हणजे त्याची वाढ झाली तशी. आणि त्यानंतर सतत त्याला शेंगा येतात. शेंगा येऊन गेल्या की फुले येतात, नंतर शेंगा येतात, त्यामुळे ते सतत शेंगा येण्याचं चालूच असतं. तर आपण आता खाली पाहिलेलं शेवग्याचं जे झाड होतं आहे तेच आता हे वरती आहे आणि ह्या झाडाला जवळजवळ पंधरा सोळा शेंगा आहेत. तर त्या निबर झालेल्या आहेत आणि आता काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या जाडीच्या शेंगा झाल्या की तुम्ही त्या शेंगा काढून घेऊ शकता. आणि खूप सुंदर अशी शेवग्याची भाजी, ताज्या ताज्या शेवग्याची भाजी लागते. शेवगा हा खूप पौष्टिक असतो आणि याच्यामध्ये कुठलंही औषधी वगैरे फवारणी केलेली नसते. तर हा तुम्ही कटिंगपासून लावू शकता, बियांपासून लावू शकता, नर्सरीमध्ये याची रोपं मिळतात. तर एक कडू शेवग्याची सुद्धा जात असते आणि गोड शेवग्याची, म्हणजे खाताना त्या शेंगा कडवट लागतात तशा जातीचा शेवगा आणू नका. याची फुलं पांढरी असतात, अशा शेवग्याचे कटिंग लावायचे आहे. आणि कटिंग लावल्यानंतर ज्या जाडीची मी सांगितलेली आहे त्याच जाडीची कटिंग तुम्ही लावू शकता आणि एका वर्षात तुम्हाला त्या शेंगा तयार मिळतात. आणि नर्सरीतून जर रोप आणलं तर त्याचे सुद्धा लगेच शेंगा येतात. इतक्या छोट्या जाती, इतक्या चांगल्या जाती असतात की लगेच त्यांना शेंगा यायला चालू होतात. रोपं पण बुटकी बुटकी असतात. गावरान जातीचे जे शेवगाचं झाड असतं ते खूप मोठं होतं, त्याचं बूड खूप मोठं होतं आणि खोड पण मोठं होतं, मुळ्या पण मोठ्या मोठ्या होतात.
त्यामुळे तुम्ही हे कुंडीमध्ये लावलं तर तुम्हाला जागेची सुद्धा काही अडचण होणार नाहीये. आणि हो, शेवग्यामुळं माझ्या आंब्याच्या झाडाची बरीचशी पानं अशी खराब झालेली आहेत आणि फांद्या पण वाळलेल्या आहेत. त्यामुळे आंब्याच्या झाडाच्या जवळ अजिबात शेवग्याचं झाड लावू नका. तर अशा पद्धतीने ह्या दहा शेंगा काढलेल्या आहेत आणि झाडावरती पाच शेंगा आहेत. ताज्या ताज्या शेवग्याची भाजी खूप छान लागते, एकदा नक्की करून पहा. तुम्ही बाजारातून आणता तेव्हा ते दोन तीन दिवसाच्या शेंगा झालेल्या असते असतात. झाडावरच्या ताज्या शेंगा काढून त्याची भाजी जेव्हा कराल त्याची चव खूप अप्रतिम लागते. आणि याची भाजी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, अनेक प्रकारे याची भाजी केली जाते. तर सगळ्या पद्धती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेतच, पण तुम्हाला जर आवड असेल तर नक्की कुंडीमध्ये एखादं शेवग्याचं रोप लावा किंवा कटिंग लावा आणि तुमच्यासाठी असा हा ताजा ताजा शेवगा नेहमी तयार होईल. प्रश्न विचारण्यात आला होता की बियांपासूनच उगवलं जातं एवढंच माहिती होतं, म्हणून मी खालून परत ते शेवग्याचं झाड दाखवलेलं आहे. तर ह्या शेंगा आपण काढायच्या ठेवल्या होत्या, त्या पण आता निभर झालेल्या आहेत. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. पाऊस पडत आहे, खूप छान असा हवेमध्ये गारवा आहे, हवा सुटलेली आहे, छान असं वातावरण झालेलं आहे. पहिलाच पाऊस आहे, एप्रिल एप्रिल महिन्यातील पहिलाच पाऊस आहे, पहिल्यांदाच हा पाऊस आलेला आहे. खूप दिवस झालं पाऊस आलेला. तर खूप छान वातावरण झालेलं आहे, हवेमध्ये खूप छान असा गारवा पडलेला आहे.